स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागाची गाडी रोडावरून थांबली का, तर निवड प्रतीक्षा यादी लवकरच लागण्यात विलंब का लागत आहे, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती आहे, तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथे, ठीक आहे. तर आता बघा बघा मित्रांनो, नांदेड इथे ही प्रतीक्षा यादी आचारसंहितेपूर्वी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करून कागदपत्र पडताळणी करावे आणि लवकरात लवकर रुजू करून घ्यावे अशी विनंती युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी राज्यातील सर्व परीक्षार्थींच्या वतीने करण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, तसेच आरोग्य विभागाचे गट क आणि गट ड ची परीक्षा झाल्यानंतर लगेच तीन दिवसानंतर पहिली उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर काही दिवसांनी दुसरी उत्तर तालिका हे प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करूनही बरेच दिवस उलटले आहेत. सुरुवातीला शीघ्रतेने स्वरूप निघालेली गाडीमध्येच रोडावर का थांबली आहे असा सवाल परीक्षार्थींकडून करण्यात येत आहे. ज्या प्रकारे बघा सुरुवातीपासून शीघ्र स्वरूपात आरोग्य विभाग काम करून होते, त्याचप्रमाणे त्याच शीघ्रतेने लवकरात लवकर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात यावे आणि आचारसंहितेपूर्वी बघा आता तुमची एप्रिलमध्ये आचारसंहिता लागणार आहे, ठीक आहे. त्यापूर्वी लवकरात लवकर विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री व आयुक्त यांना अनेक विद्यार्थ्यांनी पत्र पाठवूनही त्यांचा पत्रांचा विचार केला जात नसल्याचे युवा रोजगार परिदेश परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी व्यक्त केले आहे. बघा, सदर गुणव गुणपत्रिकेद्वारे नियुक्ती प्राधिकरण निहाय व पदनिहाय गुणवत्ता यादी निवड यादी बरेच दिवस होऊनही प्रसिद्ध करण्यात आले नसल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले आहे. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागाचा तुमचा निकाल लवकरात लवकर म्हणजे प्रतीक्षा यादी लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहितेपूर्वी लवकरात लवकर निकाल लावा अशी उमेदवारांची मागणी आहे आणि लवकरात लवकर तुमचा निकाल आपण प्रोसेस चालू आहे मित्रांनो. त्यामुळे आता तुमचा मराठा आरक्षण वगैरे झालं, ठीक आहे. आता पुढे आता तुमचे निकालाची पण जी प्रोसेस आहे ती लवकर गतिमान होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे बघा आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. जर मित्र मित्रांनो काही याच्यात तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.